ज्यांच्या नावापुढं कधीच कोणी श्री लावलं नव्हतं त्यांच्याकडे संपत्ती म्हणून काय होते तर कपड्यांचे फक्त तीन जोड, तुटलेली एक रबरी चप्पल आणि जुना चष्मा आणि रोख सातशे बत्तीस रुपये फक्त. त्याला जेव्हा चक्क पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला तेव्हा त्यांनी सरकारला कळवलं की दिल्लीपर्यंत यायला पैसे नाहीत, पद्मश्री पोस्टाने पाठवा साहेब. अजब आणि अफाट आहे ना हे? मी सत्यकथा सांगतोय ओडिशातील haldhar nag या अवलियाची. कोसली भाषेत कविता लिहिणारे प्रसिद्ध कवी. कहर म्हणजे त्यांनी आजवर जितक्या कविता आणि वीस महाकाव्य लिहिली आहेत ते सर्व त्यांना तोंडपाठ आहेत. आणि आता तर संबलपूर विश्वविद्यालयात त्यांच्या हलथर ग्रंथावली भाग दोन याचा पाठ्यक्रमात समावेश करण्यात आलाय. साधाच वेश, शक्यतो पांढरं धोतर, गळ्यात गमछा आणि बहुतेक वेळा अनवाणी फिरणारे हलथर एक अफलातून अवलिया आहेत. ही खरे तर इंडियन आयडल आहेत, पण कचकड्याच्या दुनियेतील रियालिटी शो मधल्यांना आपले चॅनलवाले हिरो करतात, आयडल ठरवतात. खरे आयडल तर हलथरजी सारखे आहेत. चॅनलवाल्यांचे यांच्याकडे लक्ष कधी गेले तर यांना पद्मश्री जाहीर झाल्यावर. श्री हलथरजी यांची जीवन कहाणी तुम्हालाही प्रेरणा देऊन जाईल. ते एका अत्यंत गरीब हरिजन कुटुंबातून आलेले. आई वडिलांचे निधन झाल्याने वयाच्या दहाव्याच वर्षी हलथरजी अनाथ झाले. त्यामुळे त्यांना इयत्ता तिसरीत शाळा सोडावी लागली. पोटासाठी इतक्या लहान वयात ते ढाब्यावर खरकटी भांडी विसळण्याचे काम करू लागले. त्यानंतर एका गृहस्थाला त्यांची दया आली व त्यांना एका शाळेच्या स्वयंपाकघरात काम मिळाले. तिथं थोडं स्थिर स्थावर आयुष्य त्यांना मिळालं. नंतर बँकेकडून त्यांनी शंभर रुपये कर्ज घेऊन पेन पेन्सिल शालेय वस्तूच्या विक्रीचे छोटेसे दुकान टाकले आणि उदरनिर्वाह त्यातूनच भागवू लागले. आता त्यांच्यातील साहित्यिक कौशल्याबद्दल सांगतो. श्री हलथरजी यांनी एकोणावीसशे पंच्याण्णवच्या सुमारास स्थानिक उडिया भाषेत रामशबरीसारखे काही धार्मिक प्रसंग निवडून त्यावर स्फुट लिहून ते लोकांना ऐकवू लागले. भावनेने ओथंबलेले त्यांचे ते शब्द ऐकताना लोक गुंग होऊन जायचे. पाहता पाहता त्यांच्या रचना प्रचंड लोकप्रिय झाल्या. हळूहळू ती कीर्ती सर्वदूर पसरू लागली. अनेक नामांकित लेखक कवींनी त्यांची दखल घेऊन विविध वृत्तपत्रातून त्यांच्याबद्दल भरभरून लिहिले आणि अखेर दिल्लीपर्यंत त्यांची ही कीर्ती पोहोचली आणि त्यांना चक्क साहित्य क्षेत्रातील योगदानाबद्दल पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला.
अजून एक कहर म्हणजे स्वतः हलधरजी फक्त तिसरीपर्यंत शिकलेले, पण आज मितीस पाच पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थी त्यांच्या साहित्यावर पी एच डी करत आहेत. त्यांच्याबद्दल इतकंच म्हणावंसं वाटतं की आप किताबों में प्रकृति को चुनते हैं, पद्मश्री ने प्रकृति से किताबें चुनी है. अनुकूल परिस्थिती नसतानाही यश खेचून आणणारे, दगडालाही फोडून त्यातून बाहेर उगवून येणारे हलधरजी सारख्या लोकांची चरित्रे का वाचायची? तर आपल्यात, आपल्या पुढच्या पिढीत त्यातूनच ऊर्जा यावी. सगळी परिस्थिती वाईट आहे, नाही तर मी नक्कीच काहीतरी करून दाखवलं असतं, अशी कारणे देऊन निराश झालेल्यांसाठी ही आजची हलधरजी यांची कहाणी तुम्हापुढे ठेवली. शेवटी मी नेहमी सांगतो तेच आज पुन्हा सांगतो, काहीही हो, रडायचं नाही तर लढायचं आणि लढूनच जिंकायचं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला कथा कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.